काय म्हणते मग कैलास, काय चालू आहे? काही नाही काका, आत्ताच ग्रॅज्युएशन झालं आहे माझं. हो का? हो हो. बर बर. नाही ते सगळं ठीक आहे, पण अं, बारावी झाली आहे का तुझी? एच एस सी ची एक्झाम दिली आहे मी. ओके. हो हो. नाही ते सगळं ठीक आहे, पण बारावी करणं खूप महत्वाचं आहे बरं. कारण आजकालचे जे पोरं आहेत ज्यांची बारावी झाली नाही ना, त्यांना पोरी देत नाही तर बरं लोक. तर बारावी करणं खूप महत्वाची गोष्ट आहे. हो हो.
Control.
मग आता पुढं पोटापाण्यासाठी काही विचार केला आहे का नाही? काय नाही काका, ते गव्हर्नमेंट जॉबची ऑफर आली आहे, तर त्याचाच फॉर्म भरायचा आहे आता. पन्नास एक हजारापर्यंत पगार भेटून जाईल. हो का? म्हणजे फिफ्टीन थाउजंड? नाही ते सगळं ठीक आहे तेवढं, पण बारावी करणं खूप महत्वाचं आहे. काय कुठे चालला? काय नाही, ते अं, बारावीचा फॉर्म भरतो आणि बाकीचं नंतर करतो, ते भरायचं आहे. काय?